हे नामदेवराय आहेत भगवंताचे लढीवाळ, हे कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानोबाराय आहेत. साष्टांग दंडवत घातला, माऊलीच्या चरणाला मिठी मारली, नयनांच्या अश्रूने माऊलींच्या चरण कमलाला अभिषेक केला, भोळी भावडी श्रद्धा समर्पित केली. माऊली माऊली पुण्य फळले बहुत दिसा, माऊली पूर्वजन्मी सुकृते थोर केली. माऊली माऊली पुन्हा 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 दंडवत. माऊली इथं झोपडी माझी छोटीशी, संध्याकाळची वेळ आहे, पुढे हिंस्र प्राणी आहेत, पशु आहेत, रात्रीची वेळ आहे. जर आपण विश्राम करून सकाळी गेलात तर मलाही बरं वाटेल ना, आपले चरण माझ्या घराला लागतील. माऊली म्हणते असंही मी घर बघून जात नाही, पण हृदय बघून जातं. तुझं हृदय पावन आहे, तुझ्या झोपडीत येतोच. ज्ञानोबाराय नामदेवराय गेले. आमच्याकडे वाकळ म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात? गोधडी फाटकी होती, मग टाकली आणि फाटक्या गोधडीवर नामदेवराय ज्ञानोबाराय बसवले. तांब्यावर पाणी प्यायला दिलं. जेव म्हटला नाही, कारण याचं चूल पेटलेलं नव्हतं, तर त्यांना जेव कुठून म्हणाल. झोपा, करा विश्रांती माऊली. आणि कधी कधी शिष्टाचार बी अंगलट येतो. सहज माणसं म्हणतात थांबा आजच्या दिवस, थांबायचंच आहे ना, म्हटलो तरी नसतो. म्हणजे माऊली सकाळी जेवून जावं, ते म्हणले जेवल्याशिवाय जाणारच नाही, प्रसाद घेईल मगच जाईल. आता अडचणीत आला, अरे आता काय करायचं, चूल पेटलेली नाही. माऊली नामदेवराय झोपले. बायकोला म्हणले आज तर पूर्णपोळी झालीच पाहिजे, खांद्याची मांडी आपली झालीच पाहिजे, माऊलीला मांडे आवडतात. ते म्हणले आणा शिदा, काय करू मी तर. आणा शिदा म्हटल्यावर शिदा रस्त्यावर गेला रात्री. गिरायकाची वाट पाहू लागला, पण काय दुर्दैव वाईट, पहाट झाली पण गिरायक नाही. डोळ्यात पाणी आलं. पांडुरंगा दयाळा, फार कीर्ती ऐकली रे तुझी, तू उदार आहे म्हणतात. मी उपाशी मेलो असतो तरी तुझ्याकडे हात नसतो पसरला, कारण मागतो तो वारकरी नाही, वारकरी कधी मागत नाही. माझे ज्ञानोबा नामदेवराय आज उपाशी जातील, माझ्या जीवनाला धीक असो. एवढंच ऐकलं आणि विटेवरचा पांडुरंग खाली उतरला. एका वृद्धाचं रूप घेतलं, सुंदर सगळं सोनं नाणं अंगावर घातलं, लाकेट काय, अंगठ्या काय. आई साहेब म्हटल्या कुठे निघाला? मी गर्दीत आहे, मला येऊ द्या. सगळं सोनं घातलं, आईने सगळं सोनं घातलं. दोघं म्हातारी म्हातारी रथात बसले, निघाले. तिथं रथ प्रगट झाला, याने रथ थांबवला. थांबा, पूर्व दिशेच्या रावळे, असं तांबडं फुटलं होतं. कोण हात? व्यापारी आहोत.
माळ आहे का? कसली माळ? तुळशीची? आम्हाला नाही माहिती. घालावी लागते का? बऱ्याच म्हाताऱ्यांना हे बी कळत नाही. संपलं ना आयुष्य. माळ नाही म्हटल्याबरोबर आनंद झाला.